मानकापूरमध्ये सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. मानकापूर ग्रामपंचायतीमध्ये आणि मराठी शाळेमध्ये मानकापूर ग्रामपंचायतीचे चेअरमन श्री सुनील महाकाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तसेच मानकापूर विविध कार्यकारी सोसायटीमध्ये एक्स आर्मी गजानन कांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच अरिहंत संस्थेमध्ये श्री विजय माळी, माजी शेती अधिकारी यांच्या हस्ते ध्वजारोहण करून सिद्धेश्वर संस्थेमध्ये मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तसेच ज्ञानेश्वर माऊली कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये ज्येष्ठ समाजसेवक श्री धनंजय माळी आणि मुकुंदराव कुलकर्णी यांच्या हस्ते तिरंग्यास मानवंदना देण्यात आली. या सर्व कार्यक्रमांसाठी पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे शेती अधिकारी नामदेव बने, माजी तालुका पंचायत सदस्य श्री मल्हारी हंडे, ज्येष्ठ नागरिक श्री आनंदा माळी, विलास पाटील, सुरेंद्र पाटील, प्रशांत पाटील, दगडू कुंभार, वाल्मिक कोळी, बाळू माळी, मामुलाल मुल्लानी, कुसेंद्र कुंभार, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष वैशाली कुंभार, रुपाली चौगले, अलका चौगले, गोरगरिबांचे आशास्थान श्री मुकुंदराव कुलकर्णी आणि युवा नेता उत्तम तळपदे, ॲडव्होकेट संदीप बन्ने, माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष युनुस मुल्लानी, ग्रामपंचायत सदस्य Raju Kumbhar, S D M C अध्यक्ष राहुल वराळे, उपाध्यक्ष पल्लवी कुंभार, सुजाता लष्करे, ग्रामपंचायत सदस्य कविता लोंढे, जयश्री पुजारी, मानकापूर ग्रामपंचायत उपाध्यक्ष नरबळ वहिनी तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक व देशप्रेमी मोठ्या संख्येने हजर होते. तसेच कन्नड आणि मराठी शाळेतील शिक्षक वृंद आणि मध्यान्ह आहार योजनेचे सर्व कर्मचारी, ग्रामपंचायत सर्व कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. ध्वजारोहणानंतर मराठी आणि कन्नड शाळेमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. ध्वजारोहणाची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर यांनी.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.